SPN news, आवाज नाशिकचा.
अरे तानाशाही पे, अरे झंडा लेके, अरे बंबू लेके, पत्थर लेके, चप्पल लेके.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या पंचवटी भागात तणावाचे वातावरण. दिंडोरी नाका येथे करण्यात आला रास्ता रोको. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या पंचवटी भागात जातीय तेढ निर्माण करणारे, आक्षेपार्ह करणारे असे पत्र प्रसारित करण्यात आल्याने दलित संघटना आक्रमक झाल्याने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. याच अनुषंगाने नाशिकच्या पंचवटी परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली असून पोलिसांनी दोन आरोपींना अटक केल्याचे समजत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.